Rashtrawadi काँग्रेसच्या शेतकरी मेळाव्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय पवारसाहेब, आदरणीय मोठे दादा, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार रोहितदादा पवार, माजी आमदार राहुलदादा मोठे, माजी आमदार विनायकराव पाटील, माजी आमदार नारायणआबा पाटील, पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बळीराम काका साठे, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला ते आदरणीय विश्वासभाऊ बारबोले, धाराशिवरून आलेले जीवनराव गोरे साहेब, प्रतापसिंह पाटील साहेब, युवा नेत्या सक्षणा सलगर, कविताताई म्हेत्रे, गणेश पाटील, पक्षाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष रवी पाटील, युवराज पाटील, भगीरथ भालके, नितीन कापसे, सुवर्णा शिवपुरे, संजय पाटील घाटणेकर, ऋतुजा सुर्वे, प्रमोदनी लांडगे, मयूर काळे, सागर पडगळ, कृष्णराज बारबोले, त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी जमलेले बार्शी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधव, पत्रकार, बार्शी तालुका जसा तूर आणि सोयाबीनचा शेतकऱ्यांचा तालुका आहे, तसा एक वेगळा इतिहास बार्शी तालुक्याला आहे. स्वातंत्र्य काळामध्ये जर आपण पाहिलं तर सोलापूर जिल्ह्याला सगळ्यात जास्त शाळांना शिक्षक आणि क्रीडा शिक्षक कोणी दिले असतील तर ते बार्शी तालुक्याने दिलेले आहेत. तसा पाहिला गेला अजूनसुद्धा बार्शी तालुका हा बुद्धिवंतांचा तालुका आहे. जसं सातारा जिल्ह्यामध्ये घरटी मिलिटरी मन आहे, तसं बार्शी तालुक्यामध्ये प्रत्येक गावात घरटी एक शिक्षक आहे. अशी परिस्थिती गेल्या स्वातंत्र्यकाळ म्हणजे 75 वर्षात आपण पाहिलेली आहे. आणि एक वेगळा विचार देण्याचं काम बार्शी तालुक्याने या सोलापूर जिल्ह्याला कायम केलेलं आहे. आज शेतकरी मेळाव्यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आदरणीय पवार साहेबांमुळं, आदरणीय मोठेदादांमुळे आणि माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या आशीर्वादाने मला लोकसभेत जाण्याची संधी मिळाली आणि आज मी जिल्ह्याचा एक प्रतिनिधी म्हणून लोकसभेत काम करतोय.
अनेक गोष्टी पाहायला मिळाल्या समाजामध्ये फिरत असताना, लोकसभेमध्ये फिरत असताना ऐकायला मिळत आहेत, पाहायला मिळत आहेत. विद्यमान सरकार जर बघितलं राज्यातलं आणि केंद्रातलं, मोठे मोठे आकडे जाहीर केले जातात, मोठ्या प्रमाणावरती स्कीम जाहीर केल्या जातात आणि दुसऱ्या बाजूने काढून घ्यायचं काम हे सरकार करते. शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायचं जर झालं, आपल्याला शेतकऱ्यांना अनुदान मिळते 6,000 रुपये, 12,000 रुपये, राज्य पण काहीतरी घालायला लागले आणि GSTच्या माध्यमातून 18,000 रुपये वर्षाला परत माघारी काढून घ्यायचे. साहेब, मला एक आलेला अनुभव इलेक्शन पूर्वीचा, फलटण तालुका असेल आणि माळशिरस तालुका असेल, यासाठी नीरा देवधर योजना ही एक योजना अत्यंत गाजावाजा करून त्याचं पाईपलाईनचं भूमिपूजनाचा कार्यक्रम केला. केंद्रातून एक मंत्री आले, माझ्या आधीचे खासदार जे आहेत ते हेलिकॉप्टरमध्ये घेऊन फिरले नीरा देवधर ते पंढरपुरास. तिथून त्यांनी हवाई दर्शन केलं पाण्याचं, सगळ्या धरणांचं. त्यानंतर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना घेऊन भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला आणि या दरम्यान या महाशयांनी सगळीकडे सांगितलं की केंद्राकडून पैसा मिळालेला आहे, राज्याकडून पैसा मिळालेला आहे. आणि इलेक्शन संपल्यानंतर जेव्हा काम चालू झालंय का नाही त्याची पाहणी करण्यासाठी आम्ही गेलो आणि विशेषतः सुप्रियाताईंनी हा मुद्दा उचलून धरला, तर फक्त 100 कोटीची तरतूद केली, योजनेला लागणार आहे 3,000 कोटी. राज्यात चौकशी केली आम्ही, केंद्राचे पैसे मंजूर झालेत का? नाही म्हणले, आम्ही प्रस्ताव पाठवलाय. केंद्रात गेलो, केंद्रात म्हणले अजून काय आलेलं नाही आमच्याकडे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी फसवायचा कार्यक्रम हे दोन्ही सरकार खालचं आणि वरचं करते. नुसते मोठे मोठे आकडे दाखवायचे, मोठ्या मोठ्या गोष्टी बोलायच्या. एक उदाहरण सांगतो तुम्हाला सगळ्यांना. एक जोडपं होतं एका गावात आणि त्यांना जुळी मुलं झाली, एक मुलगा झाला, एक मुलगी झाली. मुलाचं नाव विकास ठेवलं, मुलीचं नाव योजना ठेवलं. आई वडिलांनी मनापासून सांभाळ केला, एकसारखं खायला दिलं, एकसारखं शिक्षण दिलं. 10वीपर्यंत गेले, 12वीपर्यंत गेले, ग्रॅज्युएशन सुद्धा दोघांना पाहिजे ते शिक्षण दिलं, कुठं कमीपणा केला नाही. विकासच्या पण शिक्षणात कमीपणा केला नाही आणि योजनाच्या पण केला नाही. ग्रॅज्युएशन संपल्यानंतर योजनाला नोकरी लगेच लागली, विकास आहे तिथंच होता, त्याला काही नोकरी लागली नाही, तो सगळीकडे फिरत राहिला.
योजनाचं लग्न झालं, विकास हा येतोच, नोकरी नसल्यामुळे त्याला लग्न नाही झालं. थोड्या दिवसांनी तिला मुलं बाळं झाली, तिचा संसार मोठा होत गेला, विकास तिथंच राहिला. केंद्र सरकार आणि राज्य सरकार असं आहे की नुसती योजना मोठ्या दाखवत येतं. आता रोहितदादांनी जसं आपल्याला सांगितलं, तिन्ही मंत्री आकडे वेगळे सांगतात, राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री. लाडक्या बहिणीसाठी एक जण म्हणतोय 35,000 कोटी, एक म्हणतोय 3,000 कोटी. नुसतं योजना दाखवायच्या, जनतेचा विकास मात्र कुठं झालेला नाही, हा इथंच राहिलेला आहे. योजना मोठ्या. आता जनतेनं ठरवलंय महाराष्ट्रातल्या की अशा भूलथापांना बळी पडायचं नाही. मगाशी मग एक अनुभव सांगता सांगता राहिलो तुम्हाला सगळ्यांना. बजेटवर जेव्हा चर्चा चालू होती चालू अधिवेशनामध्ये, आदरणीय सुप्रियाताईंनी आणि सर्वच इंडिया आघाडीतल्या खासदारांनी त्या ठिकाणी, ताईंनी तर तिथं भाषणात सभागृहात मांडलं की मेडिक्लेम सुद्धा आता सोडायला तयार नाहीत साहेब. त्या ठिकाणी देशाच्या अर्थमंत्र्यांनी अशा प्रकारे उत्तर दिलं ताईंना की हे माझं काम नाही आहे, GST आकारला जातोय मेडिक्लेमवरती, म्हणजे लोकांनी इकडून पैसे वाचवायचे, दवाखान्याला मोठा खर्च येतो म्हणून मेडिक्लेम करायचा आणि त्याच्यावर शासन GST आकारते. तर अर्थमंत्र्यांनी उत्तर दिलं तिथं सभागृहामध्ये, हे माझं काम नाही आहे, जे GST council आहे, राज्यातले जे सगळे अर्थमंत्री आहेत त्यांचं काम आहे, त्यांनी सांगितलं म्हणून मी लागू केलं. तर तुम्ही देशाच्या केंद्रीय मंत्री आहेत, तुम्ही समजून सांगितलं असतं सगळ्या राज्याच्या अर्थमंत्र्यांना, तर GST कशाला लागू झाला असता. रोहित दादा, मुलगा किंवा मुलगी जन्माला आली त्या वॅक्सिनपासून जे GST चालू होतो त्या अंतविधीत कापड घेण्यापर्यंत GST लागू होतो. एवढं वाईट सरकार आहे, कुठं सोडत नाही, नुसतं वरवडायचं काम चालू आहे आणि आकडे मोठे दाखवायचे आणि सर्वसामान्य माणसापर्यंत ते पोचले नाही पाहिजेत. या दृष्टिकोनातून काम करण्याचं काम हे देशातलं आणि राज्यातलं सरकार करते. नुसतं फसवायचं. बार्शी तालुक्यात सुद्धा उपसा सिंचन योजनेच्या बाबतीत तसंच घडलेलं असणार आहे. अनेक वेळा भूमिपूजन झाली असतील आणि मोठे मोठे आकडे सांगितले असतील, तर पाणी काही शिवारापर्यंत पोचलेलं नाही कोणाच्या, अशी परिस्थिती निर्माण झालेली. खरं आवर्जून एक जर अभ्यास करायचं जर झालं, आदरणीय पवारसाहेब असतील, आदरणीय विजयदादा असतील, ह्यांची जर पिढी बघितली किंवा ह्यांनी ज्या लोकांवरती संस्कार केले त्यांच्याबरोबर जी लोकं राहिलेली आहेत, ही खोटे आकडे कधी सांगणार नाहीत आणि खोटं कधी काही सांगणार नाहीत. जे होणार आहे ते सांगणार आणि होत नसेल तर तोंडावर तुम्हाला सांगून टाकणार की होणार नाही, वेळ आल्यावर आपण बघू आणि करू, निश्चित करू.
हे मात्र अशी काय स्वप्न रंगवतात आपल्यासाठी की आपण त्या भूलथापांना बळी पडतो. परंतु अलीकडं सोशल मीडियामुळं जनता अतिशय हुशार झालेली आणि आता त्या दिशा बाजूने जायचा विचार जनता करत नाही आहे. अत्यंत हुशार पद्धतीनं मतदान करण्याचं काम करते आणि ते धाराशिवच्या माध्यमातून, माढ्याच्या माध्यमातून आणि सोलापूरच्या माध्यमातून तुम्ही सगळ्यांनी दाखवून दिलेलं आहे की काय पद्धतीचा विचार जनता करते. 1999 साली सोलापूर जिल्हा हा राज्यातला पवारसाहेबांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादीचा सगळ्यात मोठा बालेकिल्ला होता. सगळ्यात जास्त आमदार या जिल्ह्याने दिले होते. आता इथं सगळे शेतकरी बांधव जमलेले आहेत. तुम्हाला आवर्जून सगळ्यांना एक गोष्ट सांगायची, मध्यंतरीचा जो काळ आहे 2009 पासून आतापर्यंत एक काळ गेला, अनेक उलथापालथ आपल्या जिल्ह्यामध्ये झाली. त्याच्यावरून एक गोष्ट आठवली, तेवढी मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो आणि सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेनं काय ठरवले तेही सांगतो. काय होतं, माझ्यासारखा एक तरुण सरपंच होता, बार्शी शेजारच्या एका खेडेगावात राहत होता आणि त्याला नेहरू शर्ट आणि धोतर घालायची सवय होती. एके दिवशी त्या गावात नवीन कॉलेज सुरू झालेलं होतं आणि त्या कॉलेजचे प्राचार्य त्या सरपंचांना विविध गुणदर्शन स्पर्धेच्या कार्यक्रमाचं आमंत्रण द्यायला जातात. गेल्यानंतर ग्रामपंचायतमध्ये सरपंच बसलेले असतात, ग्रामपंचायत सदस्य आणि काही कार्यकर्ते बसलेले असतात. प्राचार्य सांगतात की साहेब तुम्ही उद्घाटनाला या, आपल्या हस्ते उद्घाटन घ्यायचं आहे. सरपंच म्हणतात माझ्या हस्ते कशाला घेताय, बार्शीचे PIला बोलवा, तहसीलदारला बोलवा, प्रांताला बोलवा, त्यांच्या हस्ते कार्यक्रम घ्या. तर एक चाबरा कार्यकर्ता तिथं बसलेला असतोय, नाही नाही सरपंच येतात, तुम्ही जा प्राचार्य, आम्ही घेऊन येतो सगळे. प्राचार्य निघून गेल्यानंतर ती चाबरा कार्यकर्ता म्हणतो, सरपंच ती बघितला का प्राचार्य कसा आलता, नेहरू शर्ट वगैरे काय घालून आलता का, टाय सूट बूट घालून आलता. आणि ते कॉलेजची पोरं सगळे जीन पॅन्ट टी शर्ट घालून जातात, तुम्ही नेहरू शर्ट आणि धोतर घालून जाणार काय? सरपंच म्हणते मला सवयच नाही घालायची, नाही नवीन घेऊ. त्याला घेतात, बार्शीला येतात, बार्शीला शर्ट पॅन्ट घेतात, गडबडीत माघारी घरी जातात. घरी गेल्या गेल्या सरपंच बायकोला बोलवून घेतात, शर्ट घालून दाखवतात, पॅन्ट घालून दाखवतात. पॅन्ट थोडी लांब झालेली असते. बायकोला म्हणतात ही पॅन्ट घ्या, अमुक अंतरावरती कापा, टीप मारा आणि कपाटात ठेवा. ते म्हणतात नाही, आधी जेवण घ्या, जेवण झाल्यावर बघू. ते जेवायला बसतील. जेवण झालं की सरपंच फेरफटका मारायला गावात निघून जाते. ती बायको विसरून जाते.
फेरफटका मारायला निघून जायच्या आधी बायकोने टाळलेलं असते म्हणून मुलीला पण जबाबदारी देतात सरपंच की पॅन्ट घ्या, कापा, टीप मारा. आईला पण देतात, वडिलाला पण देतात, सगळी टाळतात. सगळ्या शेवटी ती स्वतःच पॅन्ट घेते, कापते, टीप मारते आणि कपाटात ठेवते आणि गावात फेरफटका मारायला निघून जाते. 5 वाजता माघारी येते, तोपर्यंत एक कारभार झालेला असतो. धुनी भांडी झाल्यावर बायकोने ती पॅन्ट घेतलेली असती, कापलेली असती, टीप मारलेली असती, कपाटात ठेवलेली असती. मुलीने पण ती पॅन्ट घेती, कापती, टीप मारती, कपाटात ठेवती. आई पण ती पॅन्ट घेती, कापती, टीप मारती, कपाटात ठेवती. वडील पण तेच करतात. संध्याकाळी एक घरी येते, जाते कपाटाकडे, हात पायतोंड धुवून शर्ट घालते, पॅन्ट घालते. पॅन्टची झालेली असती हाफचड्डी बरमुडा. आपल्या जिल्ह्याची अवस्था ती काही लोकांनी करून ठेवली होती साहेब. खरं आता सोलापूर जिल्ह्यातल्या जनतेने ठरवलेलं आहे, राष्ट्रवादीची फुल पॅन्टच तुम्हाला भेट या विधानसभा इलेक्शनला द्यायची आहे. द्यायची आहे ना, का हाफचड्डीत फिरायचं आहे? त्या दृष्टिकोनातून आम्ही राष्ट्रवादीचे सर्वच पदाधिकारी या जिल्ह्यातले रात्रंदिवस एक करू आणि जास्तीत जास्त आमदार आणि महाविकास आघाडीचे आमदार आणि आपल्या पक्षाचे आमदार या जिल्ह्यातून देण्याचं काम आम्ही सर्वजण करू, एवढी ग्वाही आपल्या सगळ्यांना देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.